आहेरगावच्या पोलीस पाटलाला जीवे मारण्याचा प्रयत्न. निफाड तालुक्यातील आहेरगाव येथे किरकोळ झालेल्या वादातून पोलीस पाटलालाच अश्लील व जातीवाचक शिवीगाळ करत डोक्यात लाठ्या काठ्यांनी मारहाण करून गंभीर दुखापत केली असून याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमानुसार ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी करत आहेत. गाव स्तरावरील कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असलेल्या पोलीस पाटलालाच कर्तव्य बजावत असताना मारहाण झाल्याची ही धक्कादायक घटना असून याबाबत पोलीस पाटलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे पोलिसांनी या घटनेची गंभीरता लक्षात घेऊन आरोपींना जेरबंद करावे अशी मागणी यावेळी होत आहे. तर हल्ल्यासंदर्भात सदर घटनेची सविस्तर माहिती फिर्यादी तसेच जखमी पोलीस पाटील भरत कोकाटे यांच्याकडून जाणून घेतली.
काय विषय झाला नेमका? काय वादाचा प्रकार?
विषय असा झाला सर, रस्त्याचं आमदार रस्त्याचं काम चालू आहे. तर रस्त्याचं काम चालू असताना तिथं दगड टाकायचं काम चालू होतं. तर वडील तिथं रस्त्यावरती बांधावरती उभे होते. बांधावर उभे असताना लबडे कंपनी यांचा मुलगा सायकलवर चालला होता आणि पुढे ट्रॅक्टर खाली होत असताना तो त्या वडिलांच्या छातीला धक्का लागून पुढे गेला निघून. तर वडील एवढेच बोलले, पुढे ट्रॅक्टर खाली होऊ राहिला, तू का बरं पुढे चालला? तर तो बोलला म्हणे मला टाईम झाला म्हणे. तर एवढं बोलल्यानंतर तो त्यांच्या आई वडिलांकडे निघून गेला आणि परत ते 4 वाजता आले. वडिलांना विचारपूस करायला लागले, म्हणे तू माजला का म्हण, जास्त झालं का तुझा मुलगा पोलीस पाटील असल्यामुळे तुलाही माजला का म्हणे. ते झाल्यानंतर मग मी मध्ये गेलो, म्हणलं मला मी तिथे गेलो, मला बोलला का तू तुझा मुलगा पोलीस पाटील असला तुलाही माजला म्हणे. आणि मला बोलला का म्हणे तू पोलीस आले तर तिकडंच जाय म्हणे. आणि मग मला पण माझ्यावरती मारहाण केली. पोलीस पाटील म्हणतो पोलीस पाटलाचा काही संबंध नाही म्हणे, आणि तू इथून निघ म्हणे. तर मला मारहाण केली आणि मला बोलला का जातीवादीवरून कोळी म्हणे कोळपट ते कोळपट राहतील म्हणे, तू काचा पोलीस पाटील असा बोलला मला. आणि वडिलांना पण मारहाण केली, माझ्या मंडळीला पण मारहाण केली, आईला पण मारहाण केली. आणि आईची गळ्यातली मंगळसूत्र पण ते पोत चोरीला गेली. त्याच्यामध्ये मारहाण झाल्यामुळे ओढताना आणि लहान्या भावाला पण मारहाण केली, त्यांच्या हात पण फ्रॅक्चर झालेले आहे.
या काही पोलिसांनी मदत कार्य काही केलं का? आता समजा तुम्ही पोलीस पाटील आहे, पोलीस वगैरे काही तिथं आले होते का तुमच्या संरक्षणासाठी?
नाही सर, पोलीस वगैरे काही आले नाही. ते फार मारहाण झाल्यानंतर डायरेक्ट इथं सिव्हिललाच आले.
पोलिसांना कळवलं का याबाबत?
नाही सर, त्याच्यानंतर त्यांना कळवलं.
हं.
म्हणजे जेव्हा मारहाण झाली तेव्हा मी बेशुद्ध होऊन गेलो, मला काही समजलं नाही.
हं.
मग वडिलांनी त्यांनी सांगितलं, मला उचलून नेलं पोलीस स्टेशन याला सिव्हिलला. मग तिथून त्यांनी पोलीस स्टेशनला सांगितलं. त्याच्यानंतर मला काही बेशुद्ध होतं, त्याच्यामुळे मला काही समजलंच नाही.
काय मागणी आहे आता काय?
सर, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आम्हाला पोळपट वगैरे असं बोलता म्हणे, तुम्ही कशाचा पोलीस पाटील म्हणे, आणि यांच्या अॅट्रॉसिटी दाखलच झाला पाहिजे.